नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आता इथे मी देवीसाठी वस्त्र बनवते आहे. यामध्ये आता थोडंसं काम बाकी होतं, ते आता मी पटापट आवरते आहे. आणि त्यानंतर मग मी देवीसाठी वेण्या बनवायला घेतल्या आणि दोन वेगवेगळ्या वेण्या बनवल्या मी, चांगल्या झाल्या होत्या. आणि ह्याचा पण मी व्हिडिओ शेअर केला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही पाहू शकता, माझ्या चॅनलमध्ये आहे व्हिडिओ. आणि तुम्हाला नाही भेटला तर मला सांगा, मी पुन्हा एकदा पोस्ट करेन. आणि नंतर मग मी देवीची पूजा करायला सुरुवात केली. आणि हे जे जेवढ्या स्पीडमध्ये मी तुम्हाला दाखवते, काश तेवढ्या स्पीडमध्ये माझी कामं झाली असती, किती बरं वाटलं असतं ना. ठीक आहे, जोक्स पार्ट. त्याच्यानंतर मग मी जेवण बनवायला सुरुवात केली.
आणि मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आज आहे पहिला गुरुवार. आणि हे बघा, माझी पूजा पण झालेली आहे आज.
तर इथे मी कुकर लावला होता आणि कुकरमध्ये डाळ आणि छोले मी शिजत ठेवले होते. आणि एका साईडला मी भाजीची पण तयारी करून घेतली होती. आणि हा मी भात लावला होता कुकरला आणि बटाटे शिजवून घेतली होती. नंतर मग ही मेथी आहे, बारीक मेथी, याला समुद्र मेथी पण बोलतात, तर ही मेथी मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याची पण भजी करायची आहे आता आपल्याला, ती कशी ती मी तुम्हाला दाखवेन. तर आता आपण पहिली बटाट्याची भाजी करून घेऊया. आणि हे जे सगळं जेवण ह्याच्यामध्ये मी कांदा लसूण काहीच वापरलेलं नाही आहे, कारण की आमच्याकडे देवाचं जेव्हा नैवेद्य बनतं त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण वापरत नाहीत. हे सगळं जेवण मी बिना कांदा लसूण वापरता बनवलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी डाळ बनवली आणि चांगली झाली होती. आणि त्याच्यानंतर मग मी छोलेची भाजी बनवली, त्यात पण मी कांदा वापरला नाही, मी टॅमॅटो, काजू आणि थोडंसं ओलं खोबरं ह्याची प्युरी बनवली आणि त्याच्यानेच मी ही भाजी बनवली. मग नंतर मग मी शिरा बनवला. शिरा तो आधी भाजून घेतला, ते मी सगळं दाखवलं नाही तुम्हाला याच्यामध्ये, फटाफट फटाफट बनवलं, कारण की व्हिडिओ मग खूप मोठा होतो आणि मोठा व्हिडिओ कोणीही बघत नाही. आणि त्याच्यानंतर मी आता ही मेथीची भजी करायला घेतली. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर पण थोडी टाकली आहे आणि बेसन, आपला घरातला मसाला आणि थोडासा लिंबू पण पिळला, कारण की मेथी थोडी कडवट लागते, त्याच्यामुळे मी थोडासा याच्यामध्ये लिंबूचा फ्लेवर टाकला. आणि मी तव्यावरती अशीच फ्राय करून घेतली होती. आणि त्याच्यानंतर मी पुऱ्या बनवल्या आणि अशा प्रकारे मी पटापट जेवण आवरलं. बहुतेक 4:30-5 वाजेपर्यंत माझं जेवण झालं होतं रेडी, कारण की मला लवकर जेवायचं होतं. तर इथे मी भात बनवला, त्याच्यानंतर झाला आहे. आणि त्याच्यानंतर ही मेथीची भजी ती मी तुम्हाला दाखवली ती. आणि मग हा आहे शिरा. सगळं थोडं थोडंसंच बनवलं, कारण की आम्ही जास्त माणसं नाही, आम्ही दोघंच जण आहे, आमचा छोटासा मुलगा आहे, तर आम्हाला एवढं जेवण नाही लागत, तरी पण भाजी मी जास्तच बनवली होती. आणि डाळ आहे आणि ही आहे छोलेची भाजी आणि त्यानंतर आहे ही आपली बटाट्याची भाजी आणि मग पुऱ्या. ह्या पुऱ्या केल्यात मी. आणि
मला.
तर जेवण बनवून झालेलं आहे. आता मी देवांना नैवेद्य दाखवणार आणि मी पण जेवणार. बाय बाय, मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.